दिवसेंदिवस आता राज्यात उन्हाचा परिणाम आणखी तीव्र जाणवतोय, प्रखर ऊन जाणवतंय आणि त्यामुळे आता पैठणमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण होतं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पैठणचा खेर्डा प्रकल्प अक्षरशः कोरडा ठाक पडलेला आहे. उन्हाच्या तीव्र झळा यामुळे आता पाणी पातळी जी आहे ती खालावलेली आहे. राज्यात उन्हाचा चटका आता वाढतोय आणि त्यामुळे पाण्याची मागणी वाढते, मात्र खेर्डा प्रकल्प हा कोरडा ठाक पडलाय.
सध्या जर पाहिलं गेलं तर मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिक करताना पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरच्या पैठण या ठिकाणाहूनच सर्व मराठवाड्याला जे आहे ते पाणी पुरवठा केला जातो. मात्र याच तालुक्यामध्ये जे आहे ते आता भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. सध्या पैठणच्या दहा गावांमध्ये जे आहे ते टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. तर दुसरीकडे आता मी खेर्डा या प्रकल्पावरती उभा आहे आणि या प्रकल्पाहून जे आहे ते तालुक्यातील जवळपास पंचावन्न अधिक गावांमध्ये जे आहे ते पाणी पुरवठा या ठिकाणाहून केला जातो. मात्र आता हा खेर्डा प्रकल्प जो आहे तो आता मृत साठ्यामध्ये गेलेला आहे आणि त्यामुळे अजून तीन महिने जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना या पंचावन्न गावातील नागरिकांना करावा लागत आहे. या गावातील नागरिकांकडून जे आहेत आता टँकरची मागणी करण्यात आली. मात्र हा प्र प्रकल्प जो आहे तो पावसाळ्यामध्ये फुल भरला असताना देखील आता भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो करताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जे आहे ते आता नाथसागरातून पुन्हा एकदा पाणी सोडण्याची मागणी करण्यात आली असून आता या ठिकाणी जे आहे ते आता नाथसागरातून खेर्डा प्रकल्पामध्ये सध्या पाणी सोडण्यात येत आहे. मात्र सध्या जर पाहिलं गेलं तर भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो आता या पंचावन्न गावातील शेतकरीसह नागरिक करताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.
आपण पाहतोय पैठणचा खेर्डा जलप्रकल्प हा कोरडा पडलेला आहे. पाण्याचा मागमूस सुद्धा इथे दिसत नाहीये. उन्हाळा वाढलाय आणि त्याच्यामुळे पाणी नाहीये.